नमस्कार मित्रांनो, Ghar Gappa Familyमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी शलाका. आज तुम्हाला समुद्र मेथी कशी बनवायची हे मी सांगणार आहे. त्यासाठी हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा, हळद, मीठ आणि जिरे मोहरी. कढई गरम करून त्यात तेल गरम करायचं. त्यानंतर जिरे मोहरी तडतडू द्यायची. मग लांब कापलेला कांदा टाकायचा. तो छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. लालसर होण्यासाठी त्यात आपण चिमूटभर मीठ टाकू शकतो. त्याला छान लाल होईपर्यंत परतवायचा. त्यानंतर आपण मिरची टाकायची. मिरची ही चवीनुसार घ्यायची. जर जास्त तिखट हवा असेल तर मिरची जास्त घेऊ शकता. त्यानंतर लांब कापलेला टोमॅटो, त्यालाही छान परतून घ्यायचं. हळद, त्याला छान परतून घ्यायचं. हे सर्व मिश्रण एकत्रित करायचं. त्यानंतर लसूण पावडर. लसूण पावडरही घरी बनवलेली आहे. जर तुम्हाला याची माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. हे छान एकत्रित करून घ्यायचं. त्यानंतर मेथी ही स्वच्छ धुवून घ्यायची. ही ऑर्गॅनिक पद्धतीने घरी बनवलेली मेथी आहे. याची माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा, मी नक्की हा व्हिडिओ शेअर करेल. हे सर्व मेथी आणि परतवलेलं मिश्रण एकत्रित करायचं, एकजीव करून घ्यायचं आणि शिजू द्यायचं थोडा वेळ. शिजण्यासाठी मंद आचेवर झाकण ठेवून त्याला शिजवायचं. थोडा वेळ शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर आणि चविष्ट ही भाजी झाली आहे. आवडीनुसार आपण शेंगदाण्याचं कूट त्यात टाकू शकतो. मित्रांनो, ही recipe आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.